नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल येथील विद्यार्थिनींना मासिक पाळी संदर्भात डॉक्टर रोजा पाटील यांनी मार्गदर्शन केलंय. धुळे शहरातील नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल येथील पाचवी ते दहावीतील विद्यार्थिनींना मासिक पाळीत आरोग्यविषयक काळजी घेण्याबाबत जनजागृती करण्यात आली आहे. सकस आहार सेवन करावे, व्यायाम करावा, योगासन करावी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवावी, यासाठी पालेभाज्या, फळांचा आहार करावा. कडधान्य, बाजरी बाजरी भाकर खाणे यातून जीवनसत्वे वाढतात, आरोग्यदायी शरीर होतं. मासिक पाळीत आरोग्यास जास्त बाध आली तर डॉक्टरांचा योग्य सल्ल्यानुसार उपाय करावा, असं मार्गदर्शन उपस्थित विद्यार्थिनींना डॉक्टर रोजा पाटील यांनी केलंय. यावेळेस संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. दीप बागुल, दक्ष महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज, धुळे.
माझं नाव डॉक्टर रोजा प्रांजल पाटील आहे. मी गायनेकॉलॉजिस्ट आहे आणि अ, मी नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज मेन्स्ट्रुअल सायकल आणि रिलेटेड हायजीन या टॉपिकवरती अ, मार्गदर्शन करायला आलेली आहे आणि त्याचं मार्गदर्शन सध्या मी करणार.
नमस्कार, मी डॉक्टर संजय सदाने, नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल शाळेचा स्कूल कमिटी चेअरमॅन. नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल हे गेल्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून अ, कार्यरत आहे आणि त्यामध्ये नर्सरी टू दहावीपर्यंत आम्ही जे मुलं मुली आहेत त्यांच्या विकासासाठी, व्यक्तिमत्व विकासासाठी काही ना काही वे- वेगळे प्रोग्राम करत असतो. त्या धर्तीवर आज आम्ही सिद्धेश्वर येथील डॉक्टर रोजा पाटील मॅडम गायनेकोलॉजिस्ट आहे अ, आणि सिद्धेश्वर हॉस्पिटल, आयुर्वेद हॉस्पिटल आणि नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल इथे यांच्या वतीने आज मुलींसाठी, पाचवी ते दहावीच्या मुलींसाठी, ज्यांची मासिक पाळी सुरू होत असते आणि मासिक पाळी सुरू होत असताना काय काळजी घ्यावी आणि त्यानंतर त्यांची हायजीन आणि त्यांचं डाएट काय असावं, यासाठी आज आम्ही त्यांच्या मुलींच्या अ, विकासासाठी, देखरेखीसाठी आज एक छोटा कार्यक्रम नवजीवन शाळे येथे आम्ही आयोजित केलेला आहे.